नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये AH Creation. तर आज आपण बघणार आहोत की पीएम किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे तो तुम्हाला कधी मिळणार आहे. त्याच्यासाठी आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि जर कधी तुमचं डी बी टी स्टेटस नसेल तर डी बी टी स्टेटसबद्दल पण आपण माहिती दिलेली आहे, एक व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. आणि पी एम किसानची बेनिफिशरी जी लिस्ट असते त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही आणि तुमची ई के वाय सी ती कशी करायची ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरात बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात.
क्लिक केल्यावर तुम्ही बघू शकता की तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे किंवा नाही. जर कधी तुमची के वाय सी असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार आहे. त्याच्यामुळे सर्वात अगोदर तुम्हाला काय बघायचं आहे, तुमची के वाय सी आहे का नाही. त्याच्यासाठी ई के वाय सीवर जायचं. आता जो तुमचा एक्स वाय झेड जो आधार क्रमांक आहे तो इथं टाकायचा आहे तुम्हाला, सर्च करायचा आहे. हे बघा, यांची के वाय सी नाही, याच्यामुळे यांना पी एम किसानचे पैसे मिळणार नाही. जर कधी तुमची के वाय सी असेल तर इथं येईल की your K Y C is already done. ठीक आहे, आता आपण इथं ओके करूया, परत बॅकला जायचं. त्याच्यानंतर आता तुमचं नाव या पी एम किसानच्या यादीमध्ये आहे किंवा नाही तेही बघावं लागेल तुम्हाला. त्याच्यासाठी जायचं तुम्हाला बेनिफिशियरी लिस्ट. इथं गेलं तुमचं सर्वात अगोदर राज्य निवडायचं, त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा, त्याच्यानंतर तुमचं सब डिस्ट्रिक्ट जे आहे ते निवडून घ्यायचं तुम्ही, त्याच्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे, मग गेट रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. हे बघा, आता ह्या गावातले किती लोकांना पी एम किसान योजनेचा हे लाभ घेत आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानची रक्कम ही जमा होते, त्यांची के वाय सी ऑलरेडी आहे, ते प्रत्येक व्यक्तीचे नावं याच्यामध्ये दिलेले आहेत. जर कधी या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे तर तुम्हाला पी एम किसानचे पैसेही मिळणार आहे. आता आपण बोलूया की पी एम किसानचा जो हप्ता आहे तो तुम्हाला केव्हा मिळणार आहे. तर आता इथं बघा तुम्ही, इथं काय दिलेलं आहे, Prime Minister has release the ninth installment of P M Kisan Yojana on twenty four February दोन हजार पंचवीस, टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह. म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हा हप्ता तुम्हाला मिळालेला होता. कोणता? एकोणावीसावा हप्ता. तर या हप्त्याचे पैसे कधी मिळतात तुम्हाला? चार महिन्यानंतर. आता चार महिने याला कंप्लीट झालेत का नाही झाले? तर चार महिने याला पूर्ण झालेले नाहीत. आता चोवीस फेब्रुवारीला जर तुम्हाला हप्ता भेटला होता तर हा हप्ता किमान साधारणतः कमीत कमी पंचवीस फेब्रुवारी सव्वीस फेब्रुवारीपासून तुमच्या बँक खात्यामध्ये पडण्यास सुरुवात होईल. पण त्याच्या अगोदर तुम्हाला ही पूर्ण के वाय सी करावं लागेल. ही के वाय सी असेल तर तुम्हाला पी एम किसानचे पैसे हे मिळणार आहे. आणि आता तुम्हाला मी सांगूनच दिलं आहे की हप्ता तुम्हाला कधी मिळेल, चोवीस चोवीसच्या पुढे म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, पण याच महिन्यात मिळेल. म्हणजे या महिन्याच्या शेवटी शेवटच्या हप्त्यामध्ये तुम्हाला पी एम किसान योजनेची जी काही रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. कारण की ही रक्कम दर चार महिन्यानंतर बँकेत वर्ग केली जाते आणि आता या या रकमेला आता पूर्णपणे चार महिने हे झालेले नाही. तर तुम्ही बघू शकता की चोवीस फेब्रुवारीला ही रक्कम आली होती एकोणावीसव्या हप्त्याची. आता विसावा हप्ता कधी मिळेल मग तुम्हाला? एक लॉजिकली विचार केला तर तो पंचवीस तारखेपासून पुढे म्हणजे या महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये तुम्हाला ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. पण त्याच्या अगोदर तुमची जर कधी के वाय सी नसेल तर तुम्ही इथून ई के वाय सी इथून तुम्ही के वाय सी करू शकता. जर तुमचा मोबाईल नंबर अपडेट नसेल तर नवीन नवीन आता ऑप्शन दिलेलं आहे की मोबाईल नंबर अपडेट, इथं बघू शकता, इथं न्यू लिहिलेलं आहे. त्याच्यानुसार जर कधी तुमच्याकडे तुमचा रजिस्टर नंबर नसेल, काही नसेल तर तुम्ही कमेंट करा, मी त्यानुसार व्हिडिओ बनवून टाकतो, कसा काढायचा काय काढायचा, त्याच्यानुसार मी वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ काढून तुम्हाला टाकतो, शेअर करतो आपल्या चॅनलवर, ते जाऊन तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला सर्वांना कळालंच असेल की कमीत कमी पंचवीस तारखेच्या नंतर म्हणजे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला पी एम किसान योजनेचा हा लाभ मिळणार आहे. यूट्यूबवर अनेक व्हिडिओ आहेत की ज्यामध्ये म्हणतात की आज येईल उद्या येईल, परंतु तो हप्ता काही लगे लगे मिळणार नाही. तर आपण ऑफिशियल वेबसाईटवर आहात, ऑफिशियल वेबसाईटवर हे कळतंय की चोवीस फेब्रुवारीला तुम्हाला एकोणावीसवा हप्ता मिळाला होता. तर त्याला अजून चार महिने, जर त्याच्या पुढचे चार महिने आपण धरले तर तुम्हाला चोवीस पंचवीस, तर त्याच्या पुढे चोवीस पंचवीस सव्वीस, तर याच्या दरम्यानमध्ये शेवटचा हप्ताच धरा. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला विसाव्या हप्त्याचा जे काही पी एम किसानचा सन्मान निधी आहे तो तुमच्या खात्यावर वर्ग केला जाईल. पण त्याच्यासाठी तुम्हाला काय लागेल, के वाय सी. तर के वाय सी कशी करायची ही तुम्हाला सांगितलेली आहे. ज्यांनी कोणी केली नसेल के वाय सी करून घ्यावी. कुठेही तुम्हाला जाण्याची गरज नाही की सी एस सी सेंटरवर जा किंवा बाहेर जा. बाहेर गेल्यावर तुम्हाला चार्जेस लागतील, कमीत कमी शंभर ते दीडशे रुपये तुम्हाला चार्जेस लागतात. परंतु आपण आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून के वाय सी कशी करायची ही तुम्हाला सांगून दिलेली आहे. तर व्हिडिओ जर कधी विसरले असाल तर पुन्हा पहिल्यापासून बघा, नीट समजून घ्या के वाय सी कशी करायची, के वाय सी करा. आणि के वाय सी जर कधी नसेल तर त्याच्यावर तुम्हाला काय येणार आहे, हे बघा इथं आधार नंबर तुमचा टाकला ना तर तुम्हाला त्याच्यावर एक ओ टी पी येईल, ओ टी पी इथं टाकायचा, नंतर परत सबमिट करायचा, लगेच तुमची के वाय सी पूर्णपणे होऊन जाणार आहे. आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा आणि जर कधी व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करा. धन्यवाद.